असे सगळे मस्त मजेत ना. तर आम्ही काल गावी आलो होतो. तर संध्याकाळी आलो होतो, सकाळी निघालो होतो 6 वाजता, संध्याकाळी 2 वाजता आलो. तर आमच्या गावाकडचं घरासमोरलं वातावरण असं आहे, मस्त असं फ्रेश. संध्याकाळी आलो. तर आता आम्ही गावात म्हणजे शेतामध्ये जायलो, ते सटवाई करायला. आमच्या इकडे सटवाई असते, तर आता आम्ही सटवाई करायला चाललो. तर चला तर तुम्ही पण आमच्यासोबत.
F11 प्रोला दाब. पहिल्या नंबरचं, पहिल्या नंबरचं. अरे झालं.
कोण आहे रे? कोण आहे रे?
नाही झालं पेर.
कोण आहे? लावावं लागते हां. आणि इकडं
व्हिडिओ काढायला काय?
कोण करायला तिथं नीट नीट कोण करायला?
आधी इथं काय होतं रे? घर होतं. काय कुठे आहे कुत्रं मेलेलं? काय ती काय काय?
इथं काळ्याचं बोर गाव आहे, तिथं आम्ही थांबलो होतो जिलेबी घ्यायला, कारण ना जिलेबी घ्यायची होती, त्याच्यामुळे इथं थांबलो. तर हे काळ्याचं बोरगाव आहे, त्यांना कुणा माहीत असेल ते. सकाळी जेवण वगैरे सगळं झालं. आम्ही गावात जाऊन आलो सटवाई करून. सटवाई करून आल्यानंतर घरी आल्यानंतर जेवणं केले, कामं आवरले आणि आता दुपारचे 1 वाजले. तर आम्ही ना आता माझ्या आईकडे झाली, म्हणजे माझ्या माहेरला चालले. आणि इथं हे काळ्याचं बोरगाव आहे, जात जात लागतं. तिथं मग मी जिलेबी घेते, कारण इथे छान जिलेबी भेटते म्हणून इथं थांबलो होतो. तर चला आता 1 वर्षानंतर मी माझ्या माहेरला जात आहे.